बघा हा बघा हा काय हा प्रकार बाबा. बघू शकता. तुमच्याकडे पण लागतोय का पाऊस सांगा कमेंट्समध्ये. हे बघा किती पाऊस चालू आहे बघा, बघू शकता. हे बघा पाऊस बघा. तुमच्याकडे पण आहे का पाऊस? ह्या कारण की ह्या पावसाचा दोष नाही, पावसात निसर्गाचा ह्याच्यामध्ये काहीच दोष नाही आहे. दोष आहे तर माणसांचा दोष आहे. पहिलं असं होतं का? पहिलं ऋतूच्या वेळेस म्हणजे जर आता पावसाचा दिवस आहे तर त्यावेळेसच पाऊस लागायचा. ज्यावेळेस उन्हाळ्याचा दिवस आहे त्यावेळेसच ऊन यायचं, ऊन पडायचं. ज्यावेळेस थंडीचे दिवस आहे त्यावेळेस थंडी असायची. आता तुम्ही समजा एवढे सात आठ महिने पाऊस चालू आहे म्हटल्यावरती माणसाने खायचं काय, जगायचं कसं? शेतकऱ्यांनी पण जर शेतकऱ्यांनी शेती पिकवली नाही तर तुमच्यासारखे आमच्यासारखे तरी माणसं कशी जगणार? हां, ए जा आतमध्ये बसा. हां, जा आतमध्ये. कसं होणार लोकांचं? आतमध्ये जा. हां, आता लोकांची भातं शेती सगळी काय सगळं तसंच आहे बघा. हा असलं पाऊस पडायला लागला तर लोक काय करणार? साधा सामान्य माणसाचं तर खूप हाल आहेत बाबा. खरंच मला तर मी ना एवढं टेन्शनमध्ये टेन्शन टेन्शन आलंय ना मला, काय विचारायचं नाही. आपण आपण भरणार काय, किती भरणार घरी, किती काय आणणार? महागाई वाढणार म्हणून आपण हे आणणार ते आणणार, किती दिवस आणणार, काय आणणार? हां, तेवढा आपल्याकडे पैसा पण नाही. गा गोय गोरगरिबांचा काय तेवढा पैसा पण नाही. तुमच्या आमच्यासारखे सामान्य माणसं काय करतील ह्याला? ज्यांच्याकडे आहे ते भरतील, त्यांच्याकडे पैसा पाणी आहे ते त्यांना काहीच म्हणजे काहीच ते टेन्शन घेत नाहीत कसल्या गोष्टीचा. एवढा पैसा लाखो करोडो लोकांचा पैसा आहे त्यांच्याकडे. पण तुमच्यासारखे आमच्यासारखी माणसं काय खाणार आणि कसं जगणार? हं? कसलं पाऊस पाणी लागतोय. माझ्या नुसतं डोक्यात तेच विचार, स्वयंपाक करताना हे करताना सगळं विचार विचार डोक्यात, माहिती आहे का, कसं जगावं आणि कसं खावं. हां, हातात नाही पैसा पाणी आणि कसं भरावं. माझा तर विचार चाललाय की तांदूळ गव्हाचं पोता बिता आणून टाकावं, कारण की महागाई कशी किती वाढेल आणि किती नाही सांगू शकत नाही. नाही, एवढा पाऊस चालू आहे म्हटलं आता शेती, माझ्या बहिणीचं पण भात वगैरे तसंच कापायचं पडलंय. हां, हाता तोंडाशीच घास आलेला, आता एवढा जर पाऊस पडायला लागला तर तो तो भात तयार झालेला आहे, दाणा भातचा भात चांगला तयार झालेला, तर तेवढा पाऊस पडला लागला तो सगळा गळून पडणार खाली, का उपयोग सांगा बरं. लय अवघड आहे माणसाचं. त्यामुळं मान तरी एवढा एवढी लोकं वाईट वागतात ना, एवढे लोकं वाईट वागतात. अरे सगळ्यांनी सुधारण्याचा प्रयत्न करा. जे हे तुम्ही पापं करताय त्याचा हे परिणाम सगळा आहे बरं का.
पहिलं असं नव्हतं एवढं. पहिली लोक खरंच शिकलेली नव्हती ना, पण लय चांगली होती ती लोक. पण आता ही शिक्षण, मोबाईल वगैरे आलेत ना, त्यामुळे माणसं बिघडली आहे. त्यामुळं खूप परिणाम व्हायला लागला निसर्गावरती. पहिली लोक म्हणायची, पहिल्यांदा लोकांना अनाडी म्हणायची, अरे तीच बरी होती, खाऊन पिऊन आपल्या शेताभातातनं चटणी मीठ खाऊन तरी सुखी होती. पण आता सगळं काय मिळतंय, पण काय उपयोग, काहीच नाही. आता हे अजून तर काहीच नाही, अजून ह्याच्या पुढची पिढी आहे ना, त्याचं लय अवघड आहे, माहिती आहे का? काही पाऊस पडण्याची पद्धत आहे का बघा, बघा पाणी बघा, किती पाऊस चालू आहे बघू शकता. तरी माणसं सुधरत नाही, एवढी पाप पाप करतच चाललेत. हा, कुणाला मुलगी कळत ना, कुणाला वयामानाचं भान नाही, कुणाला काय नाही. हा, अरे काय रे, काय चाललंय? अरे प्रेम करा ना, आपल्या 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 व्यक्तीवरती, आपल्या आपल्या बायकांवरती प्रेम करा. हा, अरे ज्या मुलांना जन्म देतो त्यांच्यावरती तुम्ही वाईट नजर टाकता, उपयोग काय त्याचा? हे सगळं निसर्गावरती परिणाम झाले. धरती तरी किती बोज घेईल तुमचा, धरती तरी किती सहन करेल? पाप किती घेईल धरतीवरती पाप? अरे पाप एवढी भयानक झालेत ना, काय विचारू नका. हा, पहिले असं होतं काय? आम्हाला समजायला लागल्यापासून आता आत्ता आम्ही ह्या वर्ष दोन दोन तीन वर्षापासून बघतो ते असं. ह्या वर्षी तर अत्तीच झालंय दोन हजार पंचवीस तर अत्तीच. ह्याच्या पुढचं काय होईल काय नाही सांगू शकत नाही बघा. अरे तुम्ही पण चांगले राहा आणि आपल्या लेकराबाळांना पण चांगलं शिकवा. लय बेकार कंडिशन आहे बघा. आता थंडीचे दिवस तर पाऊस, हा, मार्गशीर महिना चालू झाला तरी आता पाऊस चालू आहे, म्हणलं अवघड आहे. दिवाळीत येतो कधीतरी पाऊस आपला, आला आणि गेला जातो. पण आता हे वर्षाचा बारा महिने पाऊस लागायला लागला तर कसं अवघड आहे बाबा, काय करायचं. माझा विचार चाललेला गव्हाचं एक पोतं आणावं, एक ज्वारीचं पोतं आणि ह्याचं पोतं, पण काय करायचं, एवढं महागाई वाढले, हे कसं आणणार, कसं खाणार. आज पोरगीने शो केला नाही, सगळे कपडे भिजवून ठेवला नाहीत. हे बघा भाकऱ्या केल्यात. ही भाकरी कडक, मला कडक आवडते म्हणून तव्यात कडकच ठेवल्या. आळू वड्या वड्या तळल्यात थोड्याशा आणि हे भात केले, इकडे अंड्याचा रस्सा केलाय. काय करायचं बाबा, घरात तर किती अंधार अंधार झालाय. अभ्यासाकडे लक्ष नाही तुझं बरं का, माणूस बोलतोय व्हिडिओ करतोय तिथंच मध्ये तुम्ही बोलताय. हां, मग व्हिडिओ करायला गेली बाहेर पाऊस हे करायला तर पाटणं आले दोघं जण.
आणि ह्याला पण, माझा मुलगा आहे ना, ह्याला पण काय कळत नाही. जेवायला बसला की दोन दोन तीन तीन घास ताटात शिल्लक टाकतो. हां, ह्याच अन्नासाठी तडपडायला होते माणसाला. काय सांगायचं. कारण की आम्ही ना, आम्हाला जाणीव आहे, आम्ही चटणी भाकर भेटत नव्हती आम्हाला साधी. दोन दोन तीन तीन चार चार दिवस शेती करायचो, पण काय करायचं, पैसा नसायचा हातात. तेव्हा मजुरी पण कमी, वीस आणि तीस रुपये दिवसभराची मजुरी. हां, आता तरी डबल टिबल कितीतरी झपाटीने झाले, मजुरी वाढली. तेव्हा आम्ही वीस आणि तीस रुपये मरीमर मरायचो तेव्हा आणायचं. हां, पुरुषांना पण शंभर रुपये पन्नास रुपये मजुरी दिवसभराची. एवढा मरीमर मरायचं आणि पन्नास शंभर रुपये मजुरी. त्या शंभर रुपयात काय आणायचं? हां, आणि दहा माणसांना काय घालायचं? एवढा पाऊस चालू आहे, आता काय करायचं बाबा, लय अवघड आहे, लय अवघड आहे. मला तर एवढं टेन्शन यायला लागलं ना, काय विचारू नका. कारण की आपली तेवढी परिस्थिती नाही, काय नाही. वाटतंय सगळं भरावं म्हणून घरात, काय करायचं, पैसा पाणी हातात नसल्यावरती आपण काय करणार आहे, काहीच करू शकत नाही. कुठलं कुठून आणायचा पैसा एवढा? हां, आणि ज्यांना आम्ही पैसे दिलेले आहेत, दागदागिने ठेवून दिले, पैसे ठेवले ठेवून दिलेले आहेत, त्या लोकांना दुसऱ्याच्या वस्तूची किंमत नाही. स्वतः मस्त करून फिरून खातायत, मस्त एन्जॉय करतायत, हॉटेलमध्ये खातात, इकडं खातात, तिकडं खातात, पण लोकांचे चार पैसे काढलेले ते द्यायचे त्यांना त्यांची तेवढी लायकी नाही आहे, माहिती आहे का? हां, स्वतःचं माझं मंगळसूत्र ठेवून मी काही लोकांना मदत केलेली आहे, त्या लोकांचं नावं पण नको मला. अशा लोकांनी पुण्या ठिकाणी लोकांना मदत केलेली आहे मी. हां, स्वतःच्या गळ्यातलं कोण मंगळसूत्र काढून देणार नाही. पण माझा असा स्वभाव आहे ना, मी बोलते फटकन, पण माझा स्वभाव खूप प्रेमळ आहे बरं का. मी कुणाचं आडलं गे आडलेलं ब- बघत नाही, कोणा प्र परिस्थिती बघत नाही, कुणाची परिस्थिती आज नाही उद्या, आज आपल्याची परिस्थिती वाईट आहे, उद्या आपली पण येऊ शकते. हां, ह्याच्या ह्याच्याने मी देते. आणि मी दिलं मंगळसूत्र. मंगळसूत्र कोण देऊ शकत नाही. माझ्या घरच्यांचा विचार न घेता पण मी मंगळसूत्र ठेवलं आणि पैसे दिले. आज तीन तोळ्यात तीन लाखा तीन साडेतीन लाखाचं मंगळसूत्र. हां, विचार करा, आज पाच दहा रुपये दिले माणसाने तरी काढून दाखवतात. हां, आणि त्या माणसाने फक्त सत्तावीस हजार भरले, फक्त सत्तावीस हजार भरले, एवढे पैसे काढले, तीस हजार काढले, तीस हजारामधले फक्त सत्तावीस हजार भरले. आज तीन वर्षाचं व्याज किती होतं तुम्ही विचार करा. हां, बहात्तर का पंच्याहत्तर हजार झाले. हां, बहात्तर का पंच्याहत्तर हजार झाले तीस हजाराचे. कारण की व्याज भरला नाही, कसं होणार? व्याज नाही, मुद्दल नाही. हां, लायकी नाही आणि बोलण्याची तेवढी लायकी, बोलण्याचं तेवढं टेंबा आहे त्यांचं. हां, स्वतः मस्तपैकी पॉशमध्ये राहतात.
पण दुसऱ्याचे चार पैसे द्यावे ही लायकी नाही त्यांची. आणि ज्याची जी त्याची जी उंडगी आहे ना, त्या उंडगीला पण थोडा पण अक्कल नाही आहे की बाबा लोकांचे पैसे काढलेले आहेत ते द्यावे बाबा दे म्हणून. आपण चटणी भाकर खाऊया पण दुसऱ्याचे पैसे देऊन टाक म्हणून. हां, एवढं बोलण्याचं दाखवता ना, तसं करून पण दाखवा माणसानं. लायकी नाही तुमची मेन म्हणजे. दुसऱ्याच्या जीवावरती खाणारे तुम्ही, दुसऱ्यांचं लुबाडून खाणारे, असली तुमची जात आहे. तर चला मित्रांनो, बाय बाय. ज्याची त्यांनी मला नाही डुबवलंय, मला नाही खड्डा काढलाय, आज ना उद्या तो पण त्या खड्ड्यात पडणार आहे. आज एवढंसं सोनं घ्यायला खरेदी करायला म्हणलं होतं कितीही होतंय. आणि आज तीन अडीच तोळ्याचं माझं मंगळसूत्र आहे. साधी गोष्ट आहे का? जाऊ दे, मी सोडून दिलंय बरं का. मी असे कितीतरी गोष्टी सोडून दिलेल्या आहेत. बरंच काय आहे सांगण्यासारखं सगळ्या गोष्टी, पण जाऊ दे, मरू दे. मी कुणाच्या नादाला पण लागत नाही आणि काय पण नाही.
Nine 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 nine.